नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज बीज उत्सवनिमित्त SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटना व अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक गौरव जीवन अभियान यांच्या वतीने श्री टेके I clinic Sangli व इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास ज्येष्ठ वारकरी मंडळी व ज्येष्ठ नागरिक एकशे साठहून अधिक तर असंघटित कामगार वर्गातील दोनशेहून अधिक कामगारांची आरोग्य तपासणी करण्यात आले. यावेळी डॉक्टर सचिन सांगरुळकर यांच्या कामगार मंडळाच्या आरोग्य तपासणी व उपचार माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. यावेळी SANGLI जिल्हा गवंडी सुतार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड, उपाध्यक्ष राजकुमार पाटसुते, तर तालुका सदस्य आरोग्य मित्र सारिका पवार, शीतल पाटील, रुपाली धुमाळ, अमोल माने, श्री टेक I क्लिनिकची टीम व कामगार विभागाच्या आरोग्य तपासणीची डॉक्टर व त्यांच्या टीमसह गावातील ग्रामस्थ व कामगार वर्ग उपस्थित होता. Laxman Patil, seven star news, Islampur.